thackeray बंधूंच्या युतीवर अजूनही शिक्कामोर्तब झालं नाही, मात्र त्याआधीच thackeray ब्रँडची जोरदार चर्चा सुरू झाली. राज्याचे मुख्यमंत्री fadnavis आंनी थेट thackeray ब्रँडला लक्ष्य केलं. balasaheb thackeray ब्रँड होते, तुम्ही ब्रँड नाही असा टोला fadnavis आंनी लगावल्यानंतर आता ठाकरेंची shiv sena ही मैदानात उतरली. thackeray हाच खरा ब्रँड असून बाकी नशा नसलेल्या ब्रँडीच्या बाटल्या असल्याचा हल्लाबोल राऊतांनी केला. त्यामुळे मनसे आणि ठाकरेंची shiv sena विरुद्ध भाजप असा थेट सामना आत्तापासूनच पाहायला मिळतोय. पालिका निवडणुका जसजशा जवळ येतील तसं आरोपांना आणखी या धार चढेल हे मात्र नक्की.
हे काय ब्रँड आहे? हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या. ह्या त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही आहे. बरं, ब्रँडी औषध म्हणून घ्यायची, यांची ब्रँडी म्हणजे विष आहे महाराष्ट्रासाठी. thackeray हाच ब्रँड आहे. आणि तुम्ही म्हणाल जाहिरातीचं, हा काळा पैसा, याची चौकशी व्हायला पाहिजे.
ब्रँड कोण आहे आणि कुणाचा बँड वाजला हे बेस्टच्या निवडणुकीत मुंबईकरांनी बघितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त भाजपचा ब्रँड आहे, फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीजींचा ब्रँड आहे आणि फक्त आणि फक्त devabhau चा ब्रँड आहे. तुम्ही ब्रँडी पिऊन आला असाल म्हणून अशा पद्धतीचं वक्तव्य तुम्ही करताय. मुंबईकरांनी दोन्ही हातांनी तुमचा बँड ठणठणीत वाजवून टाकला आणि तुम्हाला घरी बसण्याचं आवडतं काम दिलेलं आहे. त्यामुळं ब्रँडच्या गप्पा संजय raut यांनी करू नयेत.
आणि या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. अपडेट घेऊन लगेच परत येतोय, पाहत राहा.